हॅलो फ्रेंड्स, examguide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज भूगोल या विषयाचा भाग तीन पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या काही आपल्या लिंक आहेत त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. तर चला तर मग आज आपण भूगोल या विषयाचा पहिला प्रश्न पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? प्रश्न पहिला, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? तर याचे ऑप्शन आहेत ए हरिहरेश्वर, दोन वज्रेश्वरी, तीन गणपतीपुळे, चार संगमेश्वर. तर याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर याचं उत्तर आहे बी वज्रेश्वरी येथे गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न दुसरा, भारतास परकीय चलन मिळवून देण्यामध्ये कोणत्या दोन पिकाचा समावेश होतो? तर भारतास परकीय चलन मिळवून देण्यामध्ये कोणत्या दोन पिकाचा समावेश होतो? ऑप्शन ए चहा व गहू, ऑप्शन बी तांदूळ व ताग, ऑप्शन सी चहा व काजू, ऑप्शन डी गहू व तांदूळ. तर याचं उत्तर आहे सी चहा व काजू. प्रश्न तिसरा, भारत हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील डॅडॅश क्रमांकाचा देश आहे. तर आपला भारत हा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये कितवा देश आहे? तर ऑप्शन आहेत ए पाचवा, बी सहावा, सी सातवा, आठवा. तर याचं उत्तर आहे सी सातवा. तर या अजून काही माहिती या प्रश्नाविषयी बघणार आहोत. तर पहिला देश आहे रशिया, दुसरा क्षेत्रफळाच्या दृष्टीने रशिया पहिला, दुसरा कॅनडा, तिसरा चीन, चौथा अमेरिका, पाचवा ब्राझील, सहावा ऑस्ट्रेलिया आणि सातवा भारत. अशा प्रकारे आपला क्रमांक भारत या देशाचा सातवा क्रमांक आहे. तर प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील संत्र्यांचा प्रदेश कोणता? तर महाराष्ट्रातील संत्र्यांचा प्रदेश कोणता? तर ऑप्शन आहे ए नाशिक, बी नागपूर, C Chandrapur, D Khandesh. तर याचं उत्तर आहे बी नागपूर. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर याचे ऑप्शन आहेत ए लोणार सरोवर, बी चिल्का सरोवर, सी नैनिताल सरोवर, डी सांबर सरोवर. तर याचं ऑप्शन उत्तर आहे बी चिल्का सरोवर. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर हे चिल्का सरोवर हे आहे. प्रश्न सहावा, सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळख ओळखतात? सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट या नावाने ओळखतात. प्रश्न सातवा, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? प्रश्न सातवा, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? Option A Andhra Pradesh, B Maharashtra, C Rajasthan, D Orissa. मित्र, याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर याचं उत्तर आहे कोयना हे धरण महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. याच ठिकाणी सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प पण आहे. ऑप्शन बी महाराष्ट्र. प्रश्न सातवा आठवा, सात बेटाचे सर्व शहर कोणते? तर प्रश्न आठवा, सात बेटांचे शहर कोणते? तर याचं उत्तर आहे मुंबई, जे की ते महाराष्ट्रामध्ये आहे. प्रश्न नववा, डॅडॅश ही झारखंड या नवनिर्मित राज्याची राजधानी होय. झारखंड या राज्याची राजधानी कोणती? तर झारखंडची राजधानी ही रांची ही आहे. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणती जमीन कापसाची जमीन म्हणून ओळखली जाते? तर ऑप्शन आहेत एक गाळाची जमीन, बी काळी जमीन, सी तांबडी जमीन, डी रेताड जमीन. तर याचं उत्तर आहे बी काळी जमीन. प्रश्न अकरावा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त अवर्षणग्रस्त जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील अवर्षणग्रस्त जिल्हा म्हणून कोणता ओळखला जातो? तर ऑप्शन आहेत A Bhandara, B Kolhapur, C Ahmednagar, D Pune. तर याचं उत्तर आहे अहमदनगर.
या ठिकाणी पन्नास सेमीपेक्षाही कमी पाऊस पडतो, म्हणून या ठिकाणी अवर्षणग्रस्त म्हणून जिल्हा ओळखला जातो. प्रश्न बारावा, भारतात प्रमुख मोठी किती बंदरे आहेत? तर भारतामध्ये मोठी किती बंदरे आहेत? ऑप्शन ए वीस, ऑप्शन बी पंधरा, ऑप्शन सी दहा, ऑप्शन डी बारा. तर याचं उत्तर आहे सी दहा प्रमुख मोठी बंदरे आहेत. प्रश्न तेरावा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबई उपनगर या ठिकाणी आहे. प्रश्न तेरावा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबई उपनगर येथे आहे. प्रश्न तेरा चौदावा, नैसर्गिक परिस्थिती कशावर अवलंबून असते? तर नैसर्गिक परिस्थिती ही कशावर अवलंबून असते? ऑप्शन ए पाणी, ऑप्शन बी तापमान, ऑप्शन सी वातावरण, ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी वातावरण. ऑप्शन पंधरावा ऑप्शन सॉरी प्रश्न पंधरावा, गंगा नदी किती राज्यातून वाहते? तर गंगा नदी ही पाच राज्यातून वाहते. तर ती पाच राज्ये कोणती आहेत असा जर प्रश्न आला तर ते पाच राज्य मी तुम्हाला सांगतो. एक उत्तराखंड उत्तराखंड दोन उत्तर प्रदेश, तीन बिहार, चार झारखंड आणि पाच पश्चिम बंगाल पश्चिम बंगाल. तर गंगा नदी ही पाच राज्यातून वाहते. एक उत्तराखंड, दोन उत्तर प्रदेश, तीन बिहार, चार झारखंड आणि पाच पश्चिम बंगाल. तर अशा प्रकारे आज आपण भूगोल या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे आणि परीक्षेच्या परीक्षेला येतील असे प्रश्न आपण आज पाहिलेले आहेत. तरी तुम्ही जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.